भगवद्गीतेच्या या अध्यायामध्ये प्रवेश करत असताना ध्यायतो विषयं पुंस संगस्तेषुपजायते संगात संजायते कामत कामात क्रोधो जायते. आजचा तसा हा श्लोक खूप सुंदर असा चिंतनाचा श्लोक आहे. जी काही गोडी आहे ती एक विद्वान माणसाला म्हणा किंवा एक समजदार माणसाला जरूर समजू शकते. जो माणूस विषयाचे सतत चिंतन करतो, विषय म्हणजे तुमच्या चार लोकांसाठी प्रमाण म्हणून विषय तो त्याचा, याला विषय म्हणतात. भगवद्गीतेचा विषय काय तुमच्या पाठ येतो बाबा माहिती, विषय तो त्याचा झाला नारायण, ते पण माहिती पाहिजे. प्रवाह जरी आपला असला पण प्रवाहाला शोभा देणारी काही जी काही गोष्टी असतात त्या जिथल्या असतील तिथं. तर ध्यायतो विषय पुरुष संगस्तेषुपजायते म्हणजे मला काय सांगायचंय, भगवद्गीता काय सांगते की जो सतत विषयाचं चिंतन करतो त्या पुरुषाची विषयामध्ये प्रीती उत्पन्न होते, त्याला आवड निर्माण होते. आता जसं ते प्रमाण आहे संत तुकाराम महाराजांचं, विषय तो त्याचा झाला नारायण. काही माणसांचा विषय बघा, आता 1 पासून 100 पर्यंत ती अवस्था मला तुम्हाला सांगायची, म्हणजे A to Z अवस्था. एची अवस्था अशी आहे, म्हणजे जो खाली माणूस आहे त्याची अवस्था अशी की त्याचा कंटिन्यू विषय चिंतन चालू आहे, पण त्याचं चिंतन कशाविषयी चालू आहे बरं का. विषयी माणसंही खूप असतात, त्याचे प्रकारही वेगवेगळे, पण एक नॉर्मल भाषेमध्ये चिंतन, एखाद्या शेतकऱ्याचं चिंतन चालू आहे की आता कांदे निघले, आता कांदे निघल्यानंतर 1200 रुपये 1500 रुपये भाव आहे, आता याला 3 महिने साठवले 4000 रुपये भाव येईल. हे एका शेतकऱ्याचं चिंतन. त्याच्या बायकोचं चिंतन काय चालू आहे, एक परिवारच घेऊ आपण घरातला. बायकोचं चिंतन असं आहे की आता 4000 रुपयांनी जर आपले कांदे गेले, 5000 रुपयांनी जर आपले कांदे गेले, प्रापंचिक जर असली तर ती म्हटले की पहिला घरावरती स्लॅब टाकून घेऊ, घरशे करून घेऊ, दारातोंडी एखादी पडवी बांधू, चाळ बांधू. थोडीशी अप्रापंचिक असेल तर ती पहिली विचार करेल की मागच्या वर्षीचा अर्धा तोळा, ह्या वर्षीचा अर्धा तोळा, 1 तोळा होईल, उगाच 90,000 रुपये भाव झालाय, 1.5 लाख रुपये झालाय, ह्या माणसांनी माझं तोंडसुद्धा बघणार नाही, आज 1 तोळा पहिले कांदे झाले म्हणजे आपण ते करू. हे प्रपंचिक आणि अप्रपंचिक, राग नका मानू, प्रपंच आहे, असतंच, प्रत्येकाला ध्यास आहे, हे विषय माणूस. तिथं जर एखादा विद्यार्थी असेल, एकाच घराची आपण अवस्था घेऊ, त्याच घरामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये एक विद्यार्थी बसलेला आहे, तो विद्यार्थी काय विचार करेल, आता पप्पाचे पैसे आले की पहिली मला सायकल घ्यायची, स्कूटी घ्यायची, अमकं घ्यायची. मोठा विद्यार्थी. लहान विद्यार्थी असेल तर तो पहिलं जर पगार झाला तर पहिली बॅग फाटली आहे पप्पाला पहिली बॅग सांगणार, पहिल्या चपला सांगणार, पहिलं दप्तर सांगणार. काय झालं, विषय एकाच छताखाली 4 माणसं जर असतील तर 4 विषय आहेत. पाचवी जर पोरगी असेल, पोरगी लग्नाला आलेली असेल तर ह्या वर्षी पप्पा माझं लग्न ठरवणार आहे, कांद्याचं पीक निघालं म्हणजे आपण आता माझं लग्न ठरवतील, मग माझं लग्न ठरवल्यानंतर मग मी असं मेकअपची किट घेईल, असे कपडे घेईल, असा सलवार घेईल, अशी साडी घेईल, असा मला तो घागरा लागेल, असं तिचं ते चिंतन चालू. म्हणजे एका छताखाली विषयी असलेली माणसं, पण त्या छताखाली बघा आता बरं का, आता ही चार प्रापंचिक झाली. चार प्रापंचिक माणसांनी असा विचार केला, तो भौतिक विचार केला, प्रापंचिक विचार केला, पण त्याच घरामध्ये एक म्हातारा माणूस बसलेला आहे किंवा त्याच घरामध्ये एक म्हातारी व्यक्ती बसलेली आहे. तिचा आता असा विचार आहे की माझ्या लेकाने आता ह्या वर्षी कष्टाने कांदे पिकवले, पीक पिकवलं, जर त्याच्याकडून आता धार्मिक बरं का, धार्मिक प्रकृतीचा म्हातारा असेल तर, म्हातारी असेल, याच्याकडून पहिले आता पैसे झाले, याला जर 2 लाख रुपये झाले तर याला 20,000 रुपये पहिले मागायचे, आणि 20,000 रुपये पहिले मागितले म्हणजे माझ्या जवळपास असलेल्या सगळ्या साधुसंतांना किंवा धर्माला मला दान द्यायचं, पंगत करायची, कुठंतरी मोठ्या आश्रमात जायचं, पंगत करायची, कुठंतरी मोठ्या आश्रमाने जायचं, भिक्षा द्यायची, कुठंतरी साधू संतांना भेटायला जायचं, मला त्यांना अन्नदान करायचं, वस्त्रदान करायचं, काय करायचं. पैसा एकच ठिकाणून येतोय, पण 5 प्रकारची विषयी माणसं घरामध्ये आहेत, ती 5 प्रकारचा विचार करतायत त्या पैशाचा. मग आता मला गंमत अशी सांगायची आहे, 4 लोकांनी जो प्रापंचिक विचार केला तो डुबणारा विचार आहे. काय? 4 माणसांनी जो तो विचार केला त्या पैशाचा, ते पैसे उडवणारा विचार आहे. पण पाचव्या त्या म्हाताऱ्या ज्येष्ठ व्यक्तीनं जो विचार केला ना, पुढच्या वर्षाला बरकत घालणारा विचार आहे. विषयाचं फळ आहे. ध्यायतो विषयंपुस, विषय शब्द आलेला आहे त्याच्यावरती मी तुम्हाला खूप सोप्या भाषेत, आता तिथली जी भाषा आहे ती खूप अवघड भाषा आहे, ती भाषा एक 15वी शिकलेल्या पोराची भाषा आहे, पण मी जी सांगतोय ती तुम्हाला शेतकरी भाषा सांगतो. विषयी माणूस घरामध्ये अशा पद्धतीचा असेल तर अशा पद्धतीनं त्याचं फळ निघतं. पण आता तिथे एखादं लहान लेकरू पण असेल त्या घरामध्ये, लहान लेकराला काय 5 लाख आणि 2 लाख, त्याला जर आला कांदे विकून आला दोडीच्या मार्केटला आणि आल्यानंतर 2 लाख रुपये झाले, 2 लाख रुपयाचे 4 बंडल आहे किंवा 100च्या नोटा असतील तर 20 बंडल आहे, 20 बंडल त्या पोराच्या जवळ ठेवले आणि त्याच्या हातामध्ये ठेवून दिले आणि एकीकडून त्याला फक्त 10 रुपयाची एक कॅडबरी किंवा एक चॉकलेटची बरणी ठेवली. ते 20 बंडल अगोदर घेईल की ती चॉकलेटची बरणी अगोदर येईल? आता त्याला प्रपंच माहिती नसल्या कारणानं ते चॉकलेटची बरणी उचलेल पहिले. अरे त्याला बाळ्याला त्याच्या आईना किंवा बाबांनी आजोबांनी समजून सांगायला सुरुवात केली, अरे बाळ्या ते 2 लाख रुपये आहेत, 20 बंडल म्हणजे तू आयुष्यभर चॉकलेटमध्ये लोळत राहिला तरी तुला चॉकलेट संपणार नाही, खाऊन वैतागशील एवढी चॉकलेट येतील. ते त्याला पटेल का हो? बिलकुल पटणार नाही. तात्पर्य असं, अशा पद्धतीचा जो विषयी माणूस असेल तो कामनेला जन्म देतो.
ज्याच्या अंतकरणामध्ये नेहमी विषय आहे, विषय तो प्रापंचिक असेल तर प्रपंचाला जन्म देईल, पण पारमार्थिक विषय असेल तर भगवंताला जन्म देईल. नवे नवे त्याला तिथून इथे यावं लागेल. हा भाग आहे, हा खऱ्या अर्थानं विषयी माणसाचा भाग आहे. विषय तुमच्या मनामध्ये काय हे तुम्ही नीट लक्षात घेणे. जर विषय परमात्म्याचा असेल तर तुमचा हा नासका प्रपंच आपल्या पण शुद्ध होणार आहे. जसं पूर्वीच्या काळी जातीपातीचं काही गोष्ट होत होत्या, म्हणून ती जुनी लोक जर एखाद्या थोडासा निम्न जातीचा एखादा माणूस मंदिरात आला, जवळ आला, तर त्याच्यावरती गंगाजल छिडकायचे, शिंपडायचे. गंगाजल शिंपडलं की तो माणूस किंवा ती जागा पवित्र झाली असा त्यांचा भाव असायचा. उदाहरण असं आहे की तुमचाही हा नासका प्रपंच आहे ना, तुमच्या जीवाला बर्बाद करून टाकणार आहे, संपवून टाकणार आहे. पण जर प्रभू नामाचं गंगाजल तिथं शिंपडत राहिले, ईश्वर चिंतन करत राहिले, नामस्मरण करत राहिले, दानपुण्य करत राहिले, तर तो नासका प्रपंच शुद्ध शुद्ध होणार आहे. आणि मग ह्या नासक्या प्रपंचामध्येच रामकृष्ण जन्माला येतात. या नासक्या प्रपंचामध्ये नागदेवाचार्य, माईमभट्ट, बाईसा जन्माला येते. ह्या नासक्या प्रपंचामध्ये संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतात. केव्हा त्याला पवित्रतेचं अंग देता आलं तर. म्हणून विषय तुम्ही काय ध्यान करता, ध्यान करता, तुमच्या अंतःकरणामध्ये नेमकं काय चालू आहे. आज चेहरे वाचणंही सोपं झालेलं आहे, आज पुस्तक वाचणं सोपं झालेलं आहे, आज सगळ्या गोष्टी वाचता येतील. आभाळ बघून माणसं पावसाचा अंदाज सांगू शकतात, वारं बदललेलं पाहून वातावरणाचा अंदाज सांगू शकतात. पण माणूस एका दिशेला चालले, त्याच्या अंतःकरणाचा ठाव सांगता येत नाही. तो त्या दिशेला जाऊन उलट्या दिशेचं काहीतरी राजकारण करू शकतो. इतकं मन माणसाचं विचित्र झालंय. म्हणून त्या मनामध्ये नेमकं तुम्ही काय साठवलेले, काय चालवलेले हे खूप गरजेचं आहे. ध्यायतो विषयं पुंस, जो विषयाला ध्यान करतो त्याच्या मनामध्ये सदैव चिंता असते, सदैव चिंता आहे. ज्याच्या मनामध्ये नेहमी विषय चालू आहे, हे करायचं, ते करायचं, असं करायचं, तसं करायचं. अहो काहीही विचार करतात तो माणसं, काहीही विचार करतात, काहीही विचार असतात. बसले पारामध्ये, किंवा आज गाव आपलं दोडी गाव छोटं गाव आहे, या गावामध्ये चौकामध्ये बसलेली माणसं कुठल्या गप्पा मारतात माहिती का? डायरेक्ट नरेंद्र मोदीपर्यंतच्या गप्पा असतात. घेणं देणं काहीच नाही आहे, कुठूनच तार जुळू शकत नाही, त्याचा साधा फोन नंबरही भेटू शकत नाही आपल्याला, पण गप्पा आपल्या तिथल्या असतात. आणि याच्याही पुढे थोडीशी शिकली सवरलेली माणसं डायरेक्ट अमेरिकेचा विचार करतात, याच्याही पुढे शिकली सवरलेली माणसं डायरेक्ट चंद्राच्या गप्पा असतात, सूर्याच्या गप्पा असतात. ह्या निरर्थक आहेत. हे चिंतन काही कामाचं नाही. पण तशी चिंता करण्यापेक्षा, तशा कल्पना करण्यापेक्षा जर भगवान नामाचं चिंतन जर केलं, ईश्वरीय नाम चिंतन जर केलं, तर तो कुठेही असलेला परमात्मा तुम्हाला बसल्या ठिकाणी भेटू शकतो, बसल्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. एवढी त्या चिंतनाची ताकद आहे. म्हणून तुमचा विषय काय आहे, जशी कांदा मुळा भाजी तशी बटाटे विकत असताना श्री चक्रधरा जरी आलं, वांगे विकत असताना ते श्री चक्रधरा जरी नाव मोठात मनात आलं, तोंडात आलं, तरीही तो व्यापार बदलून तो धर्म होईल. व्यापार व्यापार राहणार नाही साहेब, दादा, व्यापार व्यापार राहणार नाही. ड्रायव्हिंग करताय, गाडी चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहे, गाडी चालू आहे, काहीही चालू आहे, देवाचं नाव कृष्ण वंदे जगद्गुरु श्रीकृष्ण आहे ना म्हणून असं जरी मनात आलं किंवा चालू आहे, काय मजा लय हो तुमचं टायर तरी पंक्चर होईल, काय मजा लय तुम्हाला कोण आडवं जाईल, काय मजा लय पाठीमागून येऊन कोण ठोकल. पण नाही, गंमत अशी आहे, जगाच्या पाठीवरती म्हणजे भारतामध्येच जेवढ्या गाड्या लोक घेतात त्या प्रत्येक गाडीमध्ये एक देवाचा फोटो आहे, गाडीच्या पाठीमागं पुढं एका देवाचं नाव आहे, कुठले त्यांची आराधना काय असेल, पण तरीही ॲक्सिडेंट होतात. त्याचं कारण असं आहे की त्या वस्तूमध्ये बसणारा जो माणूस आहे ना, तो धार्मिक नाही आहे, तो अधार्मिक आहे. कालची का आजची न्यूज आहे, जम्मू काश्मीरला ढगफुटी झाली आहे. बघितली, ऐकली? अशी भयानक ढगफुटी झाली. जम्मू काश्मीर भारतामध्येच आहे, आपल्या जवळपासच आहे, असं काही इतकं लांब नाही आहे. झळ लागायला काही काही वेळ लागत नाही दादा. चायनामध्ये कोरोना आला होता, भारत म्हटला की नाही आपल्याला काही होऊ शकत नाही, आपले लोक असं तसं, एका महिन्यामध्ये सपाट करून टाकलं. झळ लागायला वेळ लागत नाही. एका कुळामध्ये असलेला अधार्मिक माणूस त्याच्या पितरांना सुद्धा खाली पडू शकतो, ही झळ आहे. एका कुटुंबामध्ये असलेला अधार्मिक माणूस त्याच्या कुळाचा नाश करू शकतो, ही झळ लागायला वेळ लागत नाही. एका गल्लीमध्ये असलेला चुकीचा माणूस पूर्ण गल्ली बदनाम करतो. एका गावामध्ये चुकीचा असलेला माणूस पूर्ण गाव बदनाम करतो. मुंबईमध्ये झालेला दाऊद अख्ख्या भारताला बदनाम केलेले, अख्ख्या भारतामध्ये जर अंडरवर्ल्डचा डॉन कुणी असेल, जगाच्या पाठीवरती दाऊदच्या नावाने ओळखला जातो. झळ कशीही लागू शकते. आतून चिंतन काय चालू आहे? जम्मू काश्मीरला ढगफुटी झाली आणि ढगफुटी अशी झालेली आहे, अशी ढगफुटी झालेली, उद्या बिद्या किंवा संध्याकाळी घरी गेल्यावरती चित्र पहा, कालची परवाची बातमी आहे. डोंगरावरून बर्फ कोसळला, वरून पाणी कोसळलं, वरून पाणी कोसळलं आणि डोंगरावरून बर्फ कोसळला आणि बर्फाचं खाली आल्यानंतर परत पाणी झालं आणि तो पाण्याचा लोंढा सगळ्या रस्त्यांवरून वस्त्यांवरून वाहतोय. अक्षरशः 10-10, 20-20 किलोमीटरपर्यंत डोंगर कोसळलेले आहेत, रस्ते कोसळलेले आहेत आणि तिथल्या त्या गाड्या नदीमध्ये सगळ्या अशा वाहत चाललेल्या आहेत, जसं नदी रस्ता झालेली आहे. आणि माणसं जसा रस्ता सापडेल तसा. 2013ला बद्रीनाथ केदारनाथला तशी आपदा आली होती, तशीच आपदा काल परवा तिथं झालेली आहे. आपण अपडेटेड नाही आहे म्हणून कदाचित आपल्याला ती माहिती आली नसेल.
रस्त्याने माणसं, दिल्लीवरून गेलेली माणसं, आपल्या महाराष्ट्रातूनही गेलेली बरीचशी, त्यांची न्यूज पाहिली, ती माणसं नदी नदीना निघाली आहे घरी येण्यासाठी. आता जम्मू काश्मीरहून नदीने इथे येणार आहे का? ते नाही पोहोचू शकत. बायका पोरं रस्त्यावरती पडलेले आहेत, शव पडलेले आहेत, ते सगळे देह पडलेले आहेत, रस्त्यावरती पडलेले आहेत. आता ते सरकार तिथलं सांगतंय कमीत कमी तुम्ही 10 दिवस तरी इथं उपाशी किंवा कसे तुमच्या अवस्थेनं राहा, 10 दिवसापर्यंत चलन दळणवळण चालू होणार नाही. तुम्हाला सांगू का, जिवंतपणी हेच नरक आहेत, नरक वेगळे नाही. जर इकडं कुणाला घासभर कुणाला खाऊ दिलं नसेल, ग्लासभर पाणी कुणाला पाजलं नसेल, इकडं जीवांची हत्या केली असेल, जीव मारले असतील, इकडं एखाद्या गोरगरिबाला त्रास दिला असेल, इकडं आईवडिलांना त्रास दिला असेल, अशाच पद्धतीनं जिवंतपणी इथंच भोगायला अशी जागा मिळेल. परमात्मा इथंच नरक करू शकतो आणि इथंच स्वर्ग करू शकतो, त्याची सत्ता आहे ना हो. त्याला काय करायचं तो त्याच्या ताब्यामध्ये. म्हणून तो कशाही पद्धतीनं याचं परिवर्तन करू शकतो, कशाही पद्धतीनं त्याच्या हातामध्ये. म्हणून देवाला, त्याच्या सत्तेला घाबरावं. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? त्याच्यासाठी चिंतन करावं लागेल. जे विषयी माणूस विषयाचं चिंतन करतो, एखादी स्त्री नेहमी सदैव त्याच्या पतीचं चिंतन करत असते, एखादा विषयी असलेला माणूस त्याच्या स्वप्नामध्ये असलेल्या किंवा त्याला प्राप्त होणाऱ्या स्त्रीचं चिंतन करतो, मुलीचं चिंतन करतो, तसा आपापल्या व्यापारामध्ये व्यस्त असलेला माणूस आहे. पण पैसा आल्यानंतर उन्मत्तता येते. पैसा द्रव्य अस्तित्वे माजवी असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं म्हणणं आहे. ज्याच्याकडं द्रव्य आलं त्याचं नुसतं अस्तित्व, म्हणजे द्रव्याचं अस्तित्व जरी असलं तरी माणसामध्ये उन्मत्तपणा तयार करतो. थोडंसं जरी पैसा आला मग तो माणूस, इथपर्यंत मी कालच लिखाण केलेले ते सांगतो, इथपर्यंत पैसा अति झालेली माणसं देवाला सुद्धा मानत नाही. इतकी नास्तिकता आणि इतकं त्यांच्यामध्ये उन्मत्तपणा येतो. पण देव कुठंतरी अधुरं सोडत असतो, ते याच्यासाठी सोडत असतो. अंबानीचा पोरगा रस्त्याने निघालेला आहे द्वारकेला, 15 दिवस त्यांनी पदयात्रा केली. तो पोरगा, अंबानीचा पोरगा, करोडपती अरबोपती देशाच्या राजाचा पोरगा आहे ना हो. आपले जे ज्यांनी कान फुकले नाही, कान दिले नाही, उपदेश घेतला नाही, तेही ऐका की देशातल्या राजाचा पोरगा येतो, तरीही त्याला काही कमी नाही, बापाची एवढी इस्टेट आहे, सगळं काही असताना सुद्धा त्याच्या घरून, त्या गुजरातमधल्या घरून तो द्वारकेला पायी पायी निघालाय. काय गरज आहे हो? सगळं काही असताना काय गरज आहे? पण कुठंतरी ईश्वरीय अधिकार, ईश्वरीय बुद्धी, ईश्वराची कृपा त्यांच्यावरती असल्या कारणानं त्यांना देव आठवतो, धर्म आठवतो. ज्याचं पण पूजन करत असेल, आस्तिकता आहे, पण आपल्याकडं थोडं काही आलं, थोडं जास्त झालं, तरीही देव आहे का, धर्म आहे का, काय बाबा लोकांना भजायचं पूजायचं, काय बाबा लोकांना दान पुण्य करावं लागतं. मी तुम्हाला वास्तविकता सांगतो दादा, गंमत अशी आहे, ऐका ना, गंमत अशी आहे की गरिबाच्या घरी जर गेलं ना तर 100 रुपये 50 रुपये लवकर निघतात.
आमचे अनुभव इतके कडू आहेत काही काहींच्या बाबतीत. गरिबाच्या घरी गेलं तर 100 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 500 रुपये दक्षिणा देईल, तो देईल, दानपुण्य करल, वर्षकाठी पंगत करल. अहो गरिबांच्या घरी, श्रीमंताच्या घरी गेल्यानंतर अक्षरशः ते चिल्लर मोजतात. त्यांनी बंडल काढावा, वरून 500ची असावी, आतून 100ची असावी आणि त्याच्या आतमध्ये 10ची असावी, ती 10 त्यांनी त्या साधूच्या कपाळाला लावी. देवसुद्धा वरतून बघताना हाच विचार करतो की ठीक आहे, काय हरकत नाही आहे, तुला श्रीमंती दिल्यानंतर सुद्धा तुझं मन तू संपन्न बनवलेलं नाही आहे ना, तर मी अशी दरिद्री तुला प्राप्त करून देईल की ज्या दरिद्रीमध्ये तुला पैशाचं दर्शन सुद्धा होणार नाही, ज्या गरिबीमध्ये, ज्या दरिद्रतामध्ये तुला द्रव्य काय असं हे सुद्धा कळून देणार नाही. म्हणून आलं द्रव्य त्याच्यावरती अस्तित्व गाजवण्यापेक्षा, अधिकार गाजवण्यापेक्षा त्याचा विनियोग चांगल्या पद्धतीने करा, त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने करा, तर काहीतरी पुढं काहीतरी भेटल. श्रीमंताच्या घरी गेलेली माणसं विचारतात की बाबा प्रवचनाचे किती पैसे द्यायचे. गरीब नाही विचारत कधी. गरीब माणूस म्हणत नाही तुमचं काय मानधन आहे आणि तुम्हाला किती सुपारी द्यायला. नाही, श्रीमंत विचारतात आवर्जून. आणि त्यांना जर सांगितलं ना, म्हणजे इथपर्यंत अनुभव आहे की आश्रमामध्ये एक जरी वस्तू चांगली आली, ती ज्यांनी दिली त्याला काही दुःख नाही, सुख नाही आहे, त्याला आनंद आहे. पण ज्यांनी दिली नाही ना, तो विचार करतो, अरे बाबांकडं गाडी एवढी 10-15 लाखाची, अरे बाबाच्या चपला, बाबाचे कपडे, बाबाचं असं, बाबाचं तसं. ज्यांनी दिलं नाही त्याला शहानिशा असते, त्याला शहाणपण असतं. एक गंमत अशी आहे, एखादा माणूस एखादं कृत्य करून पापाचा अधिकारी होत असतो. वाक्य नीट आहे का? एखादा माणूस पाप करून तो पापी होत असतो, पण काही माणसं पाप न करता सुद्धा पापी होतात, ते तोंडापोटी, फक्त तोंडापोटी. काही घेणं देणं नाही आहे, काहीच काहीच नसतं, पण ते तोंडापोटी अशा पद्धतीनं पापी होतात.